Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 2 जुलै रोजी कळवण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी निलेश पाटील यांनी आदिवासी पेसा मोबिलायझर पदावर असलेल्या महिला व त्या ठिकाणी बातमी संकलन करत असलेल्या पत्रकाराला दमदाटी, अरेरावी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. त्या प्रकरणी सर्व स्तरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या प्रकरणी पत्रकारांनी एकत्रित येत नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांना अरेरावी दमदाटीचा व्हिडिओ कॉल रेकॉर्ड, तक्रार अर्ज तसेच प्रशासनाची बाजू मांडल्याची गटविकास अधिकारी निलेश पाटील यांची प्रतिक्रिया या सर्व गोष्टी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सादर केल्या आहेत व गटविकास अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. तसेच या प्रकरणी आदिवासी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेत येत्या 2 दिवसात प्रांत अधिकारी कळवण व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेऊन गटविकास अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याची माहिती आदिवासी बचाव संघटनेचे जिल्हाध्यक्ष राम चौरे यांनी दिली आहे. त्यांनी बोलताना सांगितले की या प्रकरणी कारवाई न झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरू, तसेच ग्रामविकास मंत्री व मुख्यमंत्र्यांकडे देखील तक्रार करू असे त्यांनी सांगितले आहे. साहेब, कळवण तालुक्यामध्ये गटविकास अधिकारी निलेश पाटील यांनी आदिवासी महिलांना अरेरावी, दमबाजी ही त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आपण आदिवासी संघटनेचे पदाधिकारी या संदर्भात आपण त्या बीडीओशी भेट घेणार का आणि त्या महिलांशी भेट घेणार का, काय सांगणार?
प्रथमतः महाराष्ट्र क्रांती न्यूजचं स्वागत. मला खरंच ती बातमी मी आपल्या मोबाईल याच्यावरच बघितलेली आहे आणि 100% तसं मला फोनही आलेलं आहे. मी सोमवार किंवा मंगळवारी कळवणकडे आहे आणि शक्यतो आमची मिटिंगच आहे मंगळवारी सगळ्या संघटनेची, 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त. आम्ही याबाबत संबंधित बीडीओकडे जाऊ आणि बीडीओने आम्हाला दाद नाही दिली तर आम्ही आमच्या विभागाचे जे काही प्रांत अधिकारी त्यांच्याकडे जाऊ आणि महिलांना कसं न्याय मिळेल आणि संबंधित ते कोण जे काय मोबाईलायझर आहे त्या मॅडम त्यांना तात्काळ निलंबित करा अशी मागणी करू.
त्या ज्या महिलांचा असा आरोप होता का त्या ठिकाणी ज्या तालुका पेसा समन्वयक आहेत मीरा पाटील, ते त्यांच्याकडून वारंवार पैशांची मागणी करतात मानधन काढून देण्यासाठी, असं एकंदरीत ते प्रकरण आहे. आणि त्या संदर्भात गेल्या 3 ते 4 महिन्यापासून त्या महिला दाद मागतायत. कधी शिवा ऑफिस झालं, कधी पंचायत समिती कार्यालय झालं, त्यांना उडवडीत उत्तर देतात, फिरवाफिरी करण्यात येते. त्या संदर्भात ते मागणी करतायत.
आणि तसंच प्रकरण ते प्रथम दिसतंय तर आम्ही समोरासमोर गेल्यानंतर या बाबतीत बोलू. पण मला असंच म्हणायचं असेल, जर असं गंभीर प्रकरण संबंधित बीडीओने आजपर्यंत त्या महिला कामावरून काढून कोणाला त्या ज्या काही पाटील आहेत, मीना पाटील म्हणून, त्यांना आजपर्यंत त्यांनी निलंबित केलं पाहिजे होतं आणि त्याची त्या महिलांना नाही दिलं पाहिजे, पण तसं बघून दिसत नाही. म्हणजे याचा अर्थ त्या प्रकारामध्ये संबंधित बीडीओचा पण हात आहे का, असं आम्हाला आता शंका वाटायला लागली. आणि ते जर समजा मग मगाशीच बोलल्याप्रमाणे दाद नसेल तर मग आम्ही परत अधिकाऱ्याशी बोलू आणि नसेल तर मग संबंधित मंत्र्याकडे आम्ही जाऊ. पण हे गंभीर प्रकरण दिसतंय आणि याबाबत आम्ही नक्कीच पुढाकार घेऊ आणि त्या आमच्या गरीब आदिवासींना कसं न्याय मिळेल याबाबत आम्ही प्रयत्न करू.
आपण जर बघितलं, कळवण तालुका 100% पेसा क्षेत्रामध्ये येतो आणि त्या ठिकाणी ज्या मीरा पाटील आहेत, त्या ठिकाणी एखादी आदिवासी तालुका समन्वयक पाहिजे होती, परंतु तसं का केलं जात नाही या संदर्भात आपण वरिष्ठांकडे मागणी करणार आहोत.
इथे फार मोठी गंभीर बाब आहे, कारण 100% आमचा कळवण तालुका पेसा क्षेत्रात आहे आणि तिथं जर आमच्या हा त्या मेन जागेवरच म्हणजे नेमणूक देताना जर असा मोठा प्रकार, गैरप्रकार घडत असेल तर याला जबाबदार संबंधित गट असतील किंवा ज्याही या डिपार्टमेंटकडून नेमणूक होत असेल तर ती आम्हाला तिथं दाद मागावं लागेल. आणि त्यामुळे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आम्हाला जेव्हा मंगळवारी जाऊ आणि ज्या काही केसचा संबंधाचा उलगडा होईल त्याच्यानंतर आम्ही लेखी तक्रार करू. लेखी जर तक्रार नसेल तर आम्ही उपोषण मार्ग धरू.
त्या महिलांसोबत बातमी संकलन करण्यासाठी गेलेल्या एका पत्रकाराला देखील बीडीओ साहेबांनी याला काढा रे इथून, याला ढकला बाहेर, हाकला याला, अशा पद्धतीने पत्रकाराला देखील बीडीओ साहेबांनी अरेरावी केलेली आहे, अपमानास्पद वागणूक दिलेली आहे. त्या संदर्भात देखील आपण आवाज उठवणार आहोत.
नक्कीच माझ्या त्या बातमी वाचण्यामध्ये तसं झालेलं आहे. वास्तविक पत्रकार असो, निश्चय असो, ह्या लोकांना पहिलं प्राधान्य कोणी अधिकारी असेल, कर्मचारी असतील तर त्यांच्याशी बोलताना नीट बोललं पाहिजे. कारण पत्रकाराने न्यूजवाल्यांना जर असं अधिकारी दमलेत असेल तर हे बरोबर नाही. तो मग लोकशाहीचं आवाज दाबण्याचा प्रकार होतो. कारण आम्हालाही काही पत्रकार आमच्या विरोधातले तर आम्हाला असं आम्ही नाही बोलत त्यांना, असं त्यांचं काम ते करतात. त्यामुळे हे चुकीचं वाटतंय मला आणि याबाबतही सुद्धा आम्ही विचारणा करू नक्कीच.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.